आमदार राजेश मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त विभाग प्रमुख नितीन माळी यांनी मोफत आधार कार्ड शिबिराचे आयोजन केले. दिनांक 13 सप्टेंबर रोजी एकविरा इंटरप्रायजेस, राणा भवन, गाळा नंबर 1, भोपकर नाल्याच्या बाजूला, कमानी भोपाळ नांदिवली रोड, डोंबिवली पूर्व येथे शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात नवीन आधार कार्ड तसेच आधार कार्ड दुरुस्ती, mobile number link, biometric update आणि प्रिंट अशा विविध सेवा नागरिकांना पूर्णपणे मोफत उपलब्ध करून देण्यात आल्या. हे शिबिर 2 दिवसांसाठी आयोजित करण्यात आले असून या काळात मोठ्या संख्येने नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी बोलताना नितीन माळी म्हणाले की, नागरिकांच्या वाढत्या मागणीमुळे हे शिबिर आणखी 2 दिवसांसाठी वाढवण्यात येणार आहे, ज्यामुळे अधिकाधिक लोकांना त्याचा फायदा मिळेल. या उपक्रमामुळे स्थानिक नागरिकांस समाधानाचे वातावरण होते. यावेळी आलेल्या नागरिकांनी नितीन माळी यांचे आभार व्यक्त केले. यावेळी विभाग प्रमुख आदर्श रिक्षा चालक मालक युनियन कार्याध्यक्ष नितीन नारायण माळी, ज्येष्ठ शिवसैनिक एकनाथ मामा पाटील, शिवसैनिक दिलखुश माळी, राष्ट्रवादी विधानसभा अध्यक्ष ब्रह्मा दिनेश माळी, उपशाखा विभाग अधिकारी सुभाष वामन माळी, उपशाखा प्रमुख संतोष माळी, शाखा प्रमुख रोशन मधुकर पाटील, समाजसेवक सचिन पाटील, विराज माळी, रणजित पाटील, अभय सोलसे, राहुल सोनवणे, शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नितीन माळी यांनी समस्त गावकरी, शिवसैनिक, पदाधिकारी यांच्यातर्फे आपले लाडके ग्रामीण आमदार राजेश मोरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला.
लोकप्रिय आमदार श्री राजेशजी मोरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना शाखा भोपर येथे 2 दिवसीय मोफत आधार कार्ड शिबिरचे आम्ही आयोजन केलेले आहे आणि या शिबिरास प्रभागातील नागरिकांचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. आणि जर लोकांची जर मागणी वाढत असेल, अजून लोकांना जर शिबिराची गरज असेल तर आम्ही 2 दिवस अजून शिबिर वाढवून देण्यात येत आहे. कार्यसम्राट आमदार श्री राजेशजी मोरे साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच एकविरा आई चरणी प्रार्थना करीत आहे.
सर्व शिवसेना शाखेतर्फे.
शिवसेना शाखा भोपर व भोपर ग्रामस्थांकडनं आमदार साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव पूजा सुर्वे आहे. मी इथे भोपर नांदिवली गावाची रहिवासी आहे आणि इथे नेहमीच सामाजिक उपक्रम होत राहतात. तसेच आज 13 सप्टेंबरला नितीन माळी सरांच्या मार्गदर्शनाच्या अंडर इथे आधार कार्ड अपडेशन आणि न्यू आधार कार्डसाठी उपक्रम योजलेला आहे. आणि तसा आम्हाला नेहमीप्रमाणेच बाकीच्या जसं उपक्रमाचा आम्हाला फायदा होतो, तसंच या उपक्रमाचाही आम्हाला खूप फायदा होतो आहे. कुठे जास्त लाईन वगैरे लावावी लागत नाही, आम्हाला सहजासहजी या सगळ्या गोष्टी करता येतात. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
कार्यसम्राट आमदार श्री राजेशजी मोरे साहेब यांना प्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच आधार कार्डचा शिबिर नितीनजी माळी साहेब यांच्यामार्फत आज शाखेमध्ये लावण्यात आला. त्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद असा मिळत आहे. अजूनही असा प्रतिसाद मिळत असेल तर अजूनही 2 दिवस वाढवण्यात येतील असे त्यांनी सांगितले आहे. तसेच ज्या महिलांचे लाडक्या बहिणीचे पैसे अडकले होते, तसेच वरच्या लोकांनी सांगितल्याप्रमाणे फोनद्वारे संपर्क करून त्यांना इथे पैसे मिळवून दिल्याबद्दल श्री नितीनजी माळीसाहेब यांचेही आम्ही आभार तसेच त्यांचे असेच कार्य पुढेही चालू राहावे, नागरिकांनी असेच सहकार्य करावे, असेच आपले गावाचे काम पूर्ण होत राहतील. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव पूजा भिकाजी गिलबिले. सामाजिक कार्यक्रम भोपर गावामध्ये कायमच होत राहतात त्याच्या आणि आता आज दिनांक 13 सप्टेंबर 2025च्या दिवशी आधार कार्ड अपडेशनसाठी आम्ही इथे आलो होतो भोपर गावामध्ये आणि आमचा आधार कार्ड अपडेशन झालेला आहे. आणि हा सामाजिक सामाजिक कार्यक्रमच बोलता येईल, तो ऑर्गनाईज केल्यामुळे मी खूप खूप आभारी आहे शिवसेना शाखेची.